प्रेग्नेन्सीच्या पहिल्या तीन महिन्यामध्ये कोणती काळजी घ्यायची? पहिलं तर तुम्हाला प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर तुमच्या डेली रुटीनमध्ये तुम्हाला चेंज करावं लागेल. ते म्हणजे जास्त धावपळ करू नका, जास्त स्ट्रेस घेऊ नका. जे काही तुम्ही दररोजची कामं करतायत ना ते सावकाश केले तरी चालतील. आणि सगळ्यात मेन, पहिले तीन महिने ना तुम्ही ट्रॅव्हलिंग करू नका, जास्त प्रवास करू नका, बाहेरचं खाणं टाळा आणि तुमच्या खाण्यापिण्याच्या ज्या काही सवयी आहेत ना त्याच्यामध्ये चेंजेस करा. म्हणजे जसं की जास्त गरम खाणं, पपई, मासे किंवा नॉनव्हेज जास्त प्रमाणामध्ये खाणं, यामुळे ना तुमचं ॲबॉर्शन किंवा मिसकॅरेज होण्याचे जास्त चान्सेस असतात, त्याच्यामुळे खाऊ नका. आणि पहिले तीन महिने ना शक्यतो खूप जास्त नोशिया, वोमिटिंग खूप जास्त प्रमाणामध्ये होत असतं. ते फक्त तीन महिन्यासाठीच राहतं, नंतर हळूहळू बऱ्यापैकी प्रमाण कमी होऊन जातं. आणि तुम्हाला जर जास्त होत असेल ना तर डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या आणि डॉक्टरांचं मेडिसिनसुद्धा घ्या, आयर्न कॅल्शियमच्या गोळ्या घ्या आणि दुपारची ना शक्यतो रेस्ट करा आणि जास्तीत जास्त ना प्रेग्नेन्सीमध्ये हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करा. या काही बारीक सारीक गोष्टीत ना त्या नक्की तुम्ही फॉलो करा. बघा तुमची प्रेग्नेन्सी एकदम हेल्दी आणि हॅप्पी होईल. आणि अजून तुम्हाला प्रेग्नेन्सीच्या टिप्स कोणत्या बघायला आवडतील त्यासुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.